आता आम्ही दर्शन घेऊन निघालोय आणि मागाचाच रोड बघायचा असेल तिथे काही जास्त दाखवता आलं नाही, कारण की ते म्हणले की कॅमेरा अलाव नाही आतमध्ये. त्यामुळे आता पाया बिया पडलो आम्ही आणि आता दुसऱ्या मंदिरात चाललोय. कुठल्या सारख्या मंदिरामध्ये चाललोय?
काय हा जर्सेश्वर.
जर्षेश्वर, जर्शे जर्षेश्वर मंदिर. नाव पण लय अवघड आहे बघा जरा. हो, आता तुम्हाला पुढचा रस्ता दाखवूनच आपण आता. आणि तुम्ही नक्की विजिट करा इथं. आत्ता आत्ता पण हा, कारण की गर्दी पण नाही आणि इथं पावसाळ्यामध्ये तर खूप, पावसाळ्यामध्ये तर लय भारी मजा येईल.
विजिट.
त्यावेळेस पण तुम्ही आता व्हिजिट करा, पण आता न-, नक्की व्हिजिट करा. थंड वातावरण आहे असं, थंड भारी वाटते. तर चला तुम्हाला पुढचं दाखवतो. आता जर्शेश्वरच्या जवळच आलोय. आता दोन तीन मिनिटाचं अंतर राहिले फक्त. आणि तुम्हाला आता तिथे गेल्यावरती आपला सण झालाय बघा. आणि आता तुम्हाला दाखवतो केस बघा कसले झाल्यात. आलोय, जवळच आलोय. आता आलोय मंदिरापाशी. ही मंदिराची कमान आणि इकडं मंदिर, पण मंदिर बंद आहे आत्ता, त्यामुळे कसं तरी वाटतंय. इथं चप्पल काढतो
मंदिरच
आणि इथं ढग बिग बघा. हा तर नुसता ब्लॉग काढतो, नुसता ब्लॉग, नुसता ब्लॉग. आणि इकडं व्ह्यू बिव चेक करा, एक नंबर आहे. भारी वाटते, शांत आहे इथं, कोणच नाहीये मंदिरामध्ये. फक्त राव मंदिर उघडं आहे, अं, लॉक नाही लाव लॉक नाही लावलं, फक्त एवढंच आहे. हा बघा, लॉक नाही लावलं, उघडं आहे फक्त. तर पाया पडू आणि लगेच निघू. घाबरते का काय काय माहिती. इकडे या.
आलोय खुश खबर दाखवायला माहिती का मला.
Second hand, second hand, second hand आहे, सेकंड हँड आहे की.
आता टाइम काय झाला माहिती का? पाच वाजून अठरा मिनिट.
अरे हात तरी लाव, घाबरतोय काय मला? हात बघतोय. हाय कर.
पुढच्या वेळेस नाही का हे कुत्र्याला आपण बघू. ये मंदिर एक नंबर आहे.
दे इकडे चावी.
जर्षेश्वर पण भारी आहे आणि निळकंठेश्वर पण भारी आहे.
कशी लावू गाडी? अशी लावू का अशी उभी?
फक्त हा हा फक्त जरा मंदिर उघडं असायला पाहिजे होतं, दर्शन झालं असतं आतमधनं सुद्धा, कारण की परत टायमिंग भेटणार नाही कधी यायला परत इकडच्या बाजूला.
कडेला चालू, जास्त मध्ये नको.
त्यामुळं बाकी आत्ता वाजलेत साडेपाच वाजले असेल. आता घरी जायला आम्हाला साडेसहा तरी वाजल. आमचं ठरलं होतं की म्हणजे असं सकाळ सकाळचं चाललं होतं की कुठेतरी फिरायला जावं, म्हणजे मग संध्याकाळी आपलं निघ आपला विचार केला की कुठे जायचं. मग आलो आहे आता इकडं. मला काय बोलतं ते पण कळेना, मग एवढं भूक लागली आता मला, मला जेवायचं आहे आणि आत्ता पहिले चहा प्यायला लागणार आहे मला. चहाशिवाय मला आहे ना जमत नाही हो. मित्रांनो, हे कुत्रं बघा केवढीच आहे. ए इकडे ये. घाबरतंय आम्हाला.
मांजर केवढी छोट आहे बघ ना अवनीश. व्हिडिओ बघ केवढीच आहे. बाकी अवनीश तुझ्याकडेच आहे ना.
चावी कुठे गाडीची? अरे गाडीची चावी गाडीचं मी विसरतोय मित्रांनो. गाडी आणतोय आपली इकडं.
कशी लावू गाडी? अशी लावू का? अवनीश, कशी लावू सांग ना.
हम्म तुझ्या इच्छेने
व्हिडिओ काढतोय
तिथला तिथं संजय ह्याच्या सूर्याची इथं.
असं.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जे लोकांपर्यंत पण आपली व्हिडिओ पोहोचली पाहिजे की पुण्यामध्ये एवढे भारी भारी मंदिर आहेत बघण्यासारखे. आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जय शिवराय.